नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठीची जी लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. 9 एप्रिल 2025 रोजी आलेला हे महत्त्वाचा अपडेट आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती 2022-23साठीची जी आदर्श उत्तर तालिका म्हणजे प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर की जी आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, पुणे आस्थापनेवरील कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती जी आहे 2022-23मधील उमेदवाराची 100 गुणाची लेखी परीक्षा आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजून 35 ते 10 वाजून 5 या कालावधीत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेचे आदर्श उत्तर तालिका प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर की ABCD संचनिहाय खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रश्नपत्रिका व आदर्श उत्तर तालिका म्हणजे प्रोव्हिजनल मॉडेल आन्सर की बाबत उमेदवाराच्या काही शंका असल्यास दिनांक 10/4/2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत इकडील कार्यालयास म्हणजे ईमेल ID जो देण्यात आलेला आहे त्याच्यावर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, आवेदन अर्ज, त्यानंतर चेस क्रमांक, मोबाईल नंबर नमूद करून लेखी अर्ज सादर करायचा आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी लेखी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. त्या कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग 2022-23साठीची सेट एसाठीचे जे उत्तर आहे तर प्रश्नांचे तर ते अशा प्रकारे देण्यात आले आहेत. तुम्ही जर तुमचा जो सेट असेल त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे आन्सर चेक करायचे आहेत. 1 ते 100पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत. ABCD संचनिहाय हे उत्तरांची संख्या जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. प्रश्न संख्या जी आहे तर ए संचामधल्या प्रश्नांची संख्या 1 ते 100 आहे. बी प्रश्नांची संख्या जी आहे बी सेटमधल्या 1 ते 100पर्यंत प्रश्नांची उत्तरे जे आहे ते ABCDनुसार जे आहे तर ते देण्यात आले आहेत. सिरियल नंबर आणि प्रश्नाचा नंबर आणि ॲन्सरचा नंबर जे आहे त्याच्यानुसार चेक केलेले आहे. तर सी जेचा सेट आहे तर त्यांच्यासाठीचे उत्तरे आहे. तर याच्यावर जर हरकती किंवा आक्षेप असेल कुठल्या प्रश्नावर तुमचा तर तुम्हाला 10 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत लेखी स्वरूपात ते हरकती सादर करायचे आहेत. त्याच्या संदर्भातलं आलेलं पण हे महत्त्वाचं अपडेट होतं. पुणे कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन पण हिट करायला विसरू नका. धन्यवाद.